हळूहळू घ्या. दुखतं इथं? हां, दुखतं. खूप वर गेला तर खूप कळ येते का?
हां, जिथपर्यंत जाते खूपच कळेल.
हां, बरं, हां, ठीक आहे.
मुंग्या येतोय.
हां, येतो. ठीक आहे, एवढाच जातो आहे. बरं, हां, ठीक आहे, खाली घ्या.
हां, खूप असे पूर्ण राऊंडच पेन येतोय.
येतो आहे, बरं. हां, हा हात घेऊन बघा.
आपण जसं सेम.
बरं, ठीक आहे. हां, खाली घ्या. त्यानंतर पाठीमागं कुठं काय जाणवतं आहे?
नाही नाही, कुठंच
गुड, व्हेरी गुड. खाली घ्या. दुसरा हात घ्या. जाणवतं आहे कुठं काय?
नाही. नाही, पेन नाही
व्हेरी गुड. बघा, दुखतंय का वर येताना? खूप दुखतंय. ओके, गुड. खाली ठेवा. हा बघा, दुखतंय?
आपण तसंच तिथंच सेम दुखतंय, शोल्डर आणि मानेचं लाईन.
हां, दुखतंय. हां, दुखतंय तो. हां, ठीक आहे. समोर इकडं इकडं तोंड करून उभा राहा समोर. हां, आहे का कुठं बघा दुखावा?
नाही, थोडंसं इथं फक्त ताण पडतोय.
किंचित आहे. हां, असू दे, काढूया तो. हां, ठीक आहे. समोर बघा आता स्ट्रेट इकडं दाराच्या साईडला जाणवतं आहे कुठं?
नाही, तसं नाही जाणवत.
नाही जाणवत. खाली कितपर्यंत हात जातो आहे?
जाते पण हे हा ही पायाचं पायाचं पेन होतंय खूप.
एवढा जातो आहे. आता हां, आता इथे या स्टेजला तुम्ही आलाय ना, तर या स्टेजमध्ये कुठं काय दुखावा जाणवतो आहे का?
हां, नाही, वरती नाही, हाताच्या तिथं नाही दुखत. खाली पाय पाय नाहीत बॅलन्स धरत.
कुठं? बरं, ठीक आहे, चालेल. बरं,
पायांचं
आता हात वर करून खाली पुढं वाका. दोन्ही हात वर करा. आता जातं तुमच्या हात सहज इझी वर. व्हेरी गुड. आणि जाऊ द्या खाली हळूहळू. बघा, पहिल्यापेक्षा रिलॅक्स वाटतं आहे एकदम.
खूपच खूप जास्त.
हां, पायात वगैरे कुठं ताण येतो आहे?
पायात आता पाठीमागे तो नाहीये, फक्त इथला राहिला हा,
हां, थोडा राहिला. हां, आता
दुसरा होतो.
हा इझी येतो आहे जरा.
हा हा इझी येतो पण हा
गुडघा फोल्ड करून हळूहळू वर उचलायचा असं, एकच एकच पाय कुठला तरी. हां, बघा वर उचलताना काय जाणवतं आहे का?
काही होल्डच होत नाही.
बरं, जाणवतं आहे तिथं.
खूपच जास्त असं वाटतंय का असं आखडलंय. ह्याच्यापेक्षा नाही होत.
दुसरा घ्या. पायवर बघा. गुड.
खूपच ह्याचा पण खूप फरक पडलाय.
हां, ओके. पहिला जात नव्हता आहे की नाही?
नाही, हा जात नव्हता वरती.
जातच नव्हता. आता समोर घ्या स्ट्रेट. बघा, सरळ जरा बऱ्यापैकी जातो आहे, पण पेन आहेत का?
जातोय. नाही, पण बऱ्यापैकी नाही, थोडासा अगदी पाठीमागच्या साईडला, जास्त नाहीये.
बरं, ठीक आहे, ओके, गुड. हा बघा,
आपण थोडंसं इथं शोल्डरच्या इथं टेकून.
बरं बरं ठीक आहे, घ्या खाली. दोन्ही पाठीमागं वाकल्यावर कसं वाटतंय?
तेच मानेचं दुखतंय.
मान आणि खांदा दुखतोय?
हा,
हां, मग इझी वाटत नाही असं?
इझी नाही वाटत आहे असं, एकदम असं वाटतंय काहीतरी असं आवळून धरल्यासारखं.
हां, आवडून आलं. ठीक करा. गुड. हात वर, एक एक पाय अगदी हळूवर, दुखाव्याच्या वर जाऊ नका. नसेल तर सरळ घ्या. दुखतं?
इथं हे हा, हे खूप दुखतंय.
हां, एवढा पायाला दुखतं तिथं. बरं ठीक आहे, ठेवा खाली. दुसरा उचला. हा थोडा इझी जातो आहे बरं का.
हा हा जात आहे.
हां हां ठीक आहे, ओके.
पण त्या पॉइंटला फक्त एकदम वरती गेल्यानंतर मागच्या पॉइंटला दुखतंय बहुतेक एकदा.
दुखतंय. हां, आता काही उचला हळूहळू वर पाय. ओके, खाली ठेवा, ठेवा खाली. दुसरा उचला. झाले दोन्ही सेम टू सेम?
हो हो.
हां, कुठं काही जाणवलं?
नाही.
व्हेरी गुड, सुंदर. त्यानंतर सावकाश.
ते
हां, कुठंही हा हाताने दाखवा. इथं दुखतंय. हां, ओके, गुड. हां, हा पाय दाखवा. हा हा थोडा इझी जातो. ओके, हां, दुखतंय.
ते पण मांडीच्या इथे दुखतच आहे हा, पण थोडंसं.
हां, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल. ओके, गुड. हां, ठेवा खाली. दुसरा उचला. ओके.